मित्रांनो, राज्यात पोळ्याच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पावसाने आगमन केलं होतं. तर पोळ्याला मित्रांनो अतिप्रमाणात शेतकऱ्यांचं पावसामुळे नुकसान देखील झालेलं आहे. तर राज्यात जवळपास सर्व जिल्ह्यात म्हणलं तरी चालेल, त्याच्यामध्ये पावसामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचं पिकं वाहून गेले, काही शेतकऱ्यांचे पिकं मुळासकट उपटून पडलेले आहेत, तर काही शेतकऱ्यांचे ते नुकसान झालं म्हणजे नासाडी वगैरे म्हणलं तरी चालेल, चिबडलं म्हणतात, तसं रान चिबडलं म्हणतात, त्याप्रमाणे भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर या नुकसानाची भरपाई म्हणून राज्यात शासनाने 307 कोटी 25 लाखाचा निधी मंजूर केलेला आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत, तर कोणत्या जिल्ह्याला नुकसानग्रस्त जिल्हे म्हणून ग्राह्य धरण्यात आले आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण हे व्हिडिओ बनवत आहोत, कारण की जवळपास 1 ते 1.5 महिन्यापासून व्हिडिओ थांबवलेले होते, तर तो टॉपिक वेगळा राहिला मित्रांनो. तर मित्रांनो सविस्तर माहिती घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, राज्यात 1 सप्टेंबरपासून ते 3 सप्टेंबर 4 सप्टेंबरपर्यंत मोठ्या प्रमाणात बरेच जिल्ह्यामध्ये नुकसान झालेले आहे. अतिप्रमाणात पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे पिकांचं वगैरे नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये राज्य सरकारने त्या नुकसानीचं पाहणी केली किंवा नुकसानीचं एक ग्राह्य धरून एक निर्णय घेतलेला आहे, महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. ते म्हणजे या निर्णयानुसार नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जवळपास 307 कोटी 25 लाख रुपयांची मदत निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता काही अगोदर काय ठरलं होतं की शासनातर्फे की बाबा पंचनामे करा, क्लेम तर करावंच लागतं मित्रांनो. शासनाने सरसकट जरी दिलेलं असलं तुम्हाला तरीसुद्धा तुम्हाला ऑनलाईन क्लेम हा सादर करावाच लागतो कंपन्यांकडे. कसं मागच्या वेळेस काय झालं की शासनाकडून पीक विमा मंजूर झाला होता, परंतु कंपन्यांनी नकार दिला होता. तर तसं होऊ शकतं मित्रांनो. तर तुम्हाला तुमच्याकडून अलर्ट राहणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही ऑनलाईन क्लेम केला नसेल, कुणाचं काही ऐकायचं नाही की सरसकट आहे, क्लेमची गरज नाही वगैरे अशा गोष्टीवर अफवावर विश्वास ठेवायचा नाही मित्रांनो. तुम्ही तुमचं क्लेम करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो क्लेम केलं तरच कंपनीचे लोकांपर्यंत तुमचा अपडेट पोहोचेल. तुम्ही क्लेमच नसलं खरं शासनाचं काय मित्रांनो, शासन बोलून जाते पण कंपनीवाले आता सध्या नकार देत आहेत पीक विम्यासाठी वगैरे. तर मित्रांनो ते होऊ नये यासाठी तुम्ही क्लेम करणं महत्त्वाचं आहे. तर लाभार्थी जिल्हे कोणते आहेत जे नुकसान झालेलं आहे, नुकसान ग्राह्य धरण्यात आलेलं आहे, त्या लाभार्थी जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील फक्त 2 जिल्हे ग्राह्य धरण्यात आले, ते म्हणजे कोल्हापूर आणि सांगली. त्यानंतर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर हे मराठवाड्यातले जिल्हे आहेत. त्यानंतर विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि वर्धा एवढे जिल्हे विदर्भातले धरण्यात आले. आणि कोकणातले फक्त ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग एवढे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील फक्त 2 जिल्हे धरण्यात आलेले. तर मित्रांनो, या जिल्ह्यांना नुकसानग्रस्त जिल्हे म्हणून ग्राह्य धरण्यात आलेला आहे आणि या जिल्ह्यांसाठी निधी देखील मंजूर झालेला आहे. तर बघूया हा निधी निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर पडतो की निवडणूक झाल्यावर, ते आता सांगता येणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.